नमस्कार, मी स्वप्नील, तुम्ही पाहताय सिद्धांत प्राईम. आता आपण आहोत अवसरी पिंपळगाव जिल्हा परिषद गटामध्ये, अवसरी खुर्द या गावामध्ये. या ठिकाणी आपल्यासमोर जिल्हा परिषदेचे उमेदवार विष्णू काका हिंगे व अवसरी गणाचे उमेदवार निलेश टेमकर हे आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आता ते अवसरी खुर्दमध्ये प्रचार करताना दिसत आहे. काका, परिचय द्या आणि आता तुम्ही प्रचार करताय, काय सांगा?
मी विष्णू धर्माजी हिंगे, जिल्हा परिषदचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार. माझं नाव आहे, माझं चिन्ह आहे घड्याळ आणि मी आज अवसरी खुर्दमध्ये मतदारांच्या गाठीभेटी घेण्यासाठी आलेलो आहे. सर्व मतदारांचा मला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
कोणत्या भागात प्रचार करताय आणि नागरिकांचा प्रतिसाद कसा लाभत आहे? थोडंसं दादांबद्दल बोला थोडंसं.
खरं तर ही निवडणूक लढत असताना आमचे सर्वांचे श्रद्धास्थान, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार हे आम्हाला सोडून गेलेले आहेत आणि प्रचार करत असताना जो उत्साह आमच्या मनामध्ये पाहिजे होता, दादांच्या जाण्यामुळं थोडंसं आमच्या प्रचार यंत्रणेवर आणि आमच्या सर्वांच्याच मानसिकतेवर त्याचा परिणाम झालेला आहे. परंतु ही प्रक्रिया पार पडणं आवश्यक असल्यामुळं खरं तर आम्ही प्रचार या ठिकाणी करीत आहोत.
अजितदादा पवार हे ह्या निवडणुकीसाठी जीवाचं रान करून प्रत्येक उमेदवार निवडून यावा यासाठी पळत होते आणि ते काम करता करताच त्यांचं असं जाणं झालं.
हे बघा की आज आमच्यामध्ये दादा नाहीत. इतिहासाची या ठिकाणी आठवण होते की ज्या वेळेला संभाजी महाराज शहीद झाले, औरंगजेबाने त्यांच्यावर अत्याचार केले, परंतु मराठा हटला नाही. मराठ्याने मग त्याच्यात धनाजी असतील, संताजी असतील, अनेक वीर होते. त्या वीरांनी ते युद्ध पुढं चालू ठेवलं आणि दिल्लीच्या तख्तावर देखील त्या ठिकाणी अधिकार गाजवला. ही मराठ्यांची जात जी आहे ही संकटकाळी अजून त्वेषानं, ईर्षेनं आणि प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करताना आपण पाहतो आणि तसंच आज घडलेलं इतिहासाची पुनरावृत्ती झाली असं त्या ठिकाणी वाटतं.
नागरिकांना तुम्ही काय आव्हान करणार?
मी नागरिकांना एकच आव्हान करील की आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ्या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा सर्वांना सहकार्य करावं. आपले जे जे प्रश्न असतील ते ते प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
तुमचा परिचय द्या प्रथम आणि आता प्रचार करताय, मात्र उत्साह आहे का?
मी निलेश नामदेव टेमकर, अवसरी बुद्रुक पंचायत समिती गणातील उमेदवार. आज सकाळीच आम्ही दादांचं दर्शन घेऊन आणि श्री काळभैरवनाथ चं दर्शन घेऊन प्रचाराला या ठिकाणी सुरुवात केली. आता आज आम्हाला अतिशय ही गोष्ट वाईट आहे, परंतु आता यापुढे अजितदादांचं स्वप्न साकार करण्यासाठी जिल्हा परिषदेवरती आणि पंचायत समितीवरती दादांचं स्वप्न साकार करण्यासाठी राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्याचा निर्णय हा राष्ट्रवादीच्या सर्व मावळ्यांनी घेतलेला आहे.
काय आव्हान काय करणार?
नाही, मी जनतेला आणि ग्रामस्थांना सर्वांनी मतदारांना आवाहन करणार आहे का दादांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे आपण सर्वांनी खंबीरपणे उभे राहा.
तर नक्कीच हे होते दोन्ही उमेदवार. दादांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वांनी साथ द्या असं या उमेदवारांनी सांगितलेलं आहे. पाहूया आता नागरिक काय करतायत ते. मी स्वप्नील जाधव, सिद्धांत प्राईम, आंबेगाव.